नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सायलीला आश्रमामध्ये अशी एक गोष्ट सापडलेली आहे की ज्या गोष्टीमुळे सायलीला समजलं आहे की आता जे काही सगळं काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपणच खरी तन्वी आहोत, हे सत्य तिला स्वतः समजले. नक्की आता सायलीने आश्रमामध्ये काय पाहिलंय सगळं काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इथूनच सायली खरी तन्वी असल्याची ओळख कशी सुरू झाली. सायलीला नेहमीप्रमाणे चक्कर येते, त्यामुळे सगळेच जण जरा अस्वस्थ होतात. प्रत्येक वेळेला सायलीला हे असं का होतंय आणि त्या दिवशी सुद्धा सायलीला चक्कर आल्यानंतर मग आता प्रतिमा थोडीशी हादरलेली आहे, कल्पना सुद्धा हादरलेली आहे. कल्पना अर्जुनला सांगत असते की अर्जुन, जरा या प्रकरणावरती काहीतरी सोक्षमोक्ष लाव, म्हणजे हे बघ मला काय वाटतं काहीतरी गडबड आहे, तुझ्या लक्षात गोष्टी येत आहेत का? म्हणजे जर का तू विचार केलास ना तर तुला सुद्धा या गोष्टीमध्ये काहीतरी वेगळं जाणवेल. म्हणजे तू विचार कर, म्हणजे बघ आता ज्या दिवशी तुझा वाढदिवस होता त्याच दिवशी अपघात झाला आणि त्या दिवशी अपघात झाल्यानंतर खरं तर तन्वी हरवली. तन्वी हरवली ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. मग त्याच दिवशी तन्वी दुसरीकडे कुठेतरी गेली असेल आणि सायली मधुभाऊंच्या आश्रमात त्याच दिवशी आली. या गोष्टी तुला विचित्र नाही का वाटत? जिथे अपघात झाला त्या अपघाताच्या स्थळाच्या थोड्याशा अंतरावरती अगदी आता तन्वी आली. म्हणजे काय मला कळतच नाही की सायली कशी तिकडे पोचली आणि नेमकं नेमकं ज्या वेळेला हा दिवस येतो तेव्हाच तिला त्रास होतो ते मी समजू शकते. कारण कसं आहे ना, कारण त्याच दिवशी तिचा पण काहीतरी घातपात झाला असेल. मग काय आहे हे? अर्जुन म्हणतो, मम्मा तू तर खरंच खूप पुढचा विचार करतेस ग, इतका विचार मी तर केला सुद्धा नव्हता. तू जे काही म्हणतेस ते मला पटतंय आणि ते मला समजतं आहे. मला असं वाटतंय की आपण या प्रकरणाचा खोलावरती जाऊन विचार केला पाहिजे. मला असं वाटतंय की मी आता सिनियरशी बोलून घेतो आणि सिनियरला जर का मी हे सगळं काही बोललो ना तर तो ह्याच्यामध्ये माझी मदत नक्कीच करेल. असं म्हणत अर्जुन आता रविराजांची मदत घ्यायचं ठरवतो आणि तो सांगतो की ज्या वेळेला सिनियरने कंप्लेंट नोंदवली होती किंवा त्याच दरम्यान जर का कुणी गायब झालं असेल किंवा या दरम्यान कुणी मिसिंग कंप्लेंट नोंदवली असेल तर कदाचित ती कंप्लेंट आपल्याला सापडेल. मग आपण पुढे काय करायचं ना ते बघूया. त्यावरती कल्पना म्हणते की ठीक आहे. फायनली आता अर्जुन रविराजांची भेट घेतो. रविराजांची भेट घेऊन अर्जुन आता त्यांना सांगतो, सिनियर मला असं वाटते की सायली जर का त्याच वेळेला तिकडे आलेली आहे तर आता सायलीच्या बद्दलची मिसिंग कंप्लेंट तू जेव्हा केली असेल ना तेव्हा त्याच आजूबाजूला असेल, कारण त्याच दिवशी सायली गायब झाली होती. त्यामुळे तू पोलीस स्टेशनला जाऊन याचा शोध घे.
त्यानंतर रविराज पोलिसांची भेट घेतात आणि त्यांना म्हणतात, अर्जुन सुभेदार यांची बायको सायली सुभेदार, मला यांची माहिती हवी आहे. बबली ही त्यांची ओळख नाहीये हे तर समोर आलंय, पण खरी त्यांची कंप्लेंट कोणी नोंदवली होती का किंवा त्याच दिवसाची त्यांची कंप्लेंट कोणी नोंदवली होती का? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे तुम्ही हे जे काही बोलताय ना किंवा त्यापेक्षा त्याच दिवशी ती हरवली आणि त्याच दिवशी अपघात झाला, हे जरा तुम्हाला विचित्र नाही का वाटत? त्यावरती रविराज म्हणतात की हो ना, मला सुद्धा हे खूपच विचित्र वाटतंय किंवा याच्यामध्ये काय घडतंय ते सुद्धा कळत नाहीये, तरी सुद्धा मला असं वाटतंय की तुम्ही याच्यावरती कसून चौकशी करावी. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे, मी त्या डेटचे सगळं काही शोधतो आणि मग ठरवतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर सगळं काही चेक करतात आणि रविराजांना सांगायला लागतात. ते म्हणतात, एक गोष्ट सांगू का, म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही जेव्हा मिसिंग कंप्लेंट नोंदवलीत किंवा तुम्ही तुमच्या मुलीची आणि बायकोची कंप्लेंट नोंदवलीत त्या दरम्यान एकच घटना घडलेली होती आणि आजूबाजूला कोणतीच घटना घडलेली नव्हती. त्यानंतर चैतन्य आणि अर्जुन आले ते म्हणजे सगळ्या गोष्टींचा शोध घेण्यासाठी. ते आता पोलीस स्टेशनमध्ये आले आहेत जेणेकरून सगळ्या गोष्टी आता त्यांना समजतील. ज्या वेळेला ते दोघं पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, काहीतरी गडबड आहे. म्हणजे जर का आपल्याला प्रॉपर सायलीचं गाठोडं सापडलं तरच कदाचित या गोष्टी होतील. म्हणजे सायलीचं गाठोडं तिकडं आहे आणि ते बबलीचं गाठोडं आहे, ते आपल्या सायलीचं गाठोडंच नाहीये. मग सायलीचं गाठोडं कुठे गेलं? त्या बबली नावाच्या दुसऱ्या कोणत्या तरी मुलीचं इकडे गाठोडं आहे का? कुठे आहे ते बघूया. त्यावरती चैतन्य म्हणतो की मला एक गोष्ट इतकी समजते अर्जुन, तू जर काही गोष्ट लक्षात घेतलीस ना की दोन्ही गाठोडं होती ती म्हणजे प्रियाकडे, काय माहित तिनेच काहीतरी अदलाबदली केली असेल तर. यावरती अर्जुनच्या लगेच एक गोष्ट लक्षात येते. अर्जुनला ही गोष्ट लक्षात येताच तो रविराजांना सांगायला आलाय. पण त्याच वेळेला रविराज फोनवरती बोलत आहेत. त्या दिवशी रविराज सांगतात की मला ना फोनवरती त्या दिवशीचे सगळे काही अपडेट पाहिजे. रविराज फोनवरती कोणासोबत बोलतायत म्हणून अर्जुन तिकडे आलेला आहे. अर्जुन विचार करतो की नाही, आता मी सध्या सिनियरला काहीच सांगू शकत नाही, कारण सगळा शोध मला आधी नीट घ्यायला पाहिजे. पण मित्रांनो, रविराजांचा शोध हा त्यांचा त्यांचा चाललाय आणि अर्जुनचा शोध हा त्याचा त्याचा चाललाय. मग मात्र आता भयंकर सत्य समोर येणार आहे. मग आता अर्जुन सायलीकडे आलेला आहे आणि तो सायलीला सांगण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी गडबड आहे, मला समजत नाही की काय गडबड आहे, पण ना तुझ्या गाठोड्याचा एकतर गोंधळ आहे किंवा काहीतरी आहे. तेव्हा सायली म्हणते, खरं सांगू का, जेव्हा जेव्हा हा दिवस उजाडतो त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला मला त्रास होताना सगळ्यांनीच पाहिलेलं आहे आणि हा त्रास मला त्याच कारणासाठी होत असेल. तितक्यात तिथे रविराज येतात आणि म्हणतात, हे बघ अर्जुन, मला जी काही माहिती समजली आहे ती मी तुला सांगतो. या डेटला कुणाचीही मिसिंग कंप्लेंट नव्हती आणि त्यामुळे पोलिसांचं जे काही म्हणणं आहे ना ते म्हणणं असं आहे, त्या दरम्यान कुठेतरी मधुभाऊंच्या म्हणण्यानुसार ती मुलगी चांगल्या घरातली होती आणि जर का चांगल्या घरातली मुलगी असेल तर तिची मिसिंग कंप्लेंट कुणीतरी नोंदवेल ना. त्यावरती अर्जुन म्हणतो की हो, पण कुठली गोष्ट आहे ते तर आपल्याला काहीच कळत नाहीये. त्यानंतर आता रविराजांना लगेच ताबडतोब कॉल आलाय आणि त्यांना ताबडतोब पोलीस स्टेशनला बोलवण्यात आले. त्यानंतर अर्जुन सायलीला सांगतो की तू काळजी करू नकोस, सिनियरने जर का ही गोष्ट मनावरती घेतली ना मग तो शोधणार म्हणजे शोधणार. सायली सांगते, मी खरं सांगू का, आता मला माझ्या खऱ्या आईवडिलांचा शोधच नाही घ्यायचाय. म्हणजे ज्यांनी माझी मिसिंग कंप्लेंट सुद्धा नोंदवली नाही असे आईवडील मला खरंच टाकूनच गेले असतील ना. आपल्याला काय माहिती, आपल्याला काय माहिती की नक्की काय घडलंय ते. तेव्हा सायली सांगते की ठीक आहे, माझं मन आज खूपच उदास आहे, मी जरा आश्रमामध्ये जाऊन येते. बरेच दिवस झाले मी कुसुमताईला सुद्धा भेटायला गेलेले नाही आणि म्हणूनच मला आश्रमामध्ये आता कुसुमताईला भेटायला जायला पाहिजे. आता रविराज पुन्हा आलाय आहे ते म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आता सावंत म्हणतात, तुम्ही गेल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर अजून एक गोष्ट आलेली आहे. आता लगेच रविराज म्हणायला लागतात की काय? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खरं तर तुम्ही ज्या मुलीचं सांगताय ना ती घटना त्याच दिवशी जर का घडली होती ना तर मधुभाऊंनी मधुकर पाटीलच्या नावांनी एक कंप्लेंट नोंदवलेली आहे. आता मात्र प्रेक्षकांनो इथे खूप मोठा सत्याचा उलगडा व्हायची वेळ आली. त्यावरती रविराज म्हणतात की काय मधुकर पाटलांनी? त्यावरती इन्स्पेक्टर सावंत म्हणतात की हो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी ज्या वेळेला कंप्लेंट नोंदवली ना त्यावेळेला त्यांनी इथे काहीतरी नोंद केली, हे रजिस्टर पाहून घ्या. तुम्ही गेल्यानंतर मी अनेक गोष्टी शोधल्या आणि मग त्यानंतर हे रजिस्टर मला सापडलं आणि त्याच वेळेला मला सत्य समजलं ते मी तुमच्या समोर ठेवतोय. असं म्हटल्यानंतर रविराज ते उत्सुकतेने रजिस्टर बघतात आणि जे काही सत्य समोर येतं त्या सत्यावरून त्यांच्या पायखालची जमीनच सरकते. मधुभाऊंनी कंप्लेंटमध्ये असं सुद्धा नोंदवले आहे की मुलीच्या पायावरती तुळशी पत्राची खूण आहे. आता मात्र रविराजांना खूप मोठा धक्का बसलाय आणि ते म्हणतात हे कसं शक्य आहे? अहो, ही तर कंप्लेंट माझ्या मुलीबद्दल नोंदवलेली नाहीये आणि माझ्या मुलीच्या पायावरती तुळशी पत्राची खूण आहे. त्यावरती पोलीस सांगू लागतात की काहीतरी मोठं सत्य आहे, तुम्ही त्या मुलीचा पूर्णपणे शोध घ्या.
रविराजांना सुद्धा आता तसंच वाटायला लागले. रविराज घरी आलेत आणि त्यांनी आता प्रतिमाला सत्य सांगितलं आहे. तर दुसरीकडे सायली आलेली आहे ती म्हणजे आश्रमावरती. सायली आश्रमात आली आहे त्यावेळेला तिच्यासमोर फोटो आलाय तो म्हणजे तन्वीचा आणि त्या फोटोच्या मागे नाव आहे ते सायलीचं. सायलीला इथेच सगळा गोंधळ समजलेला आहे. आतापर्यंत जे काही खरं आहे ते आता तिला समजलं आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये असं का होतं किंवा आपण दरवेळेला याच वाढदिवसाला असं का वागतो, कारणच आपणच खरे तन्वी आहोत. आणि ज्या दिवशी आपण अपघाताचं रिक्रिएशन केलं होतं, प्रतिमा आत्याला तिकडे नेलं होतं, त्या दिवशी सुद्धा आपल्याला सत्य आठवत होतं. हे त्याच कारणासाठी होतं आणि त्यामुळे आपणच खरी तन्वी आहोत. आता हे सत्य सगळ्यांसमोर आणणं गरजेचं आहे असं म्हणत आता सायली तो फोटो घेते आणि दुसरीकडे रविराजांना सायलीचा रेकॉर्ड सापडलाय. मधुभाऊंनी जी काही सायलीची कंप्लेंट नोंदवली आहे ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती आपलीच मुलगी आहे हे त्यांना समजलं आहे. रविराज आता सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. ज्या वेळेला रविराज आले आहेत त्याच वेळेला सायली आता प्रतिमाला सांगण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा आत्या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. प्रतिमा म्हणते, सायली तुझ्या आधी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. दोघी जणी खूपच डेस्पिरेट का आहेत, त्यामुळे प्रियाला खूपच टेन्शन आलेलं आहे. नक्की यांना काय सांगायचंय, नक्की यांचं काय चाललेलं आहे हे मात्र तिला कळायला मार्ग नाही. आणि त्याच वेळेला ते सांगते की नक्की काय बोलायचंय, बोल सायली आती तू बोल, मी ऐकायला सज्ज आहे. त्यावरती सायली म्हणते की प्रतिमा आत्या, मी गेले होते ते आश्रमामध्ये. मी ज्या वेळेला आश्रमाच्या इथे गेले होते त्यावेळेला मला आश्रमामध्ये जे काही सापडलं ना ते सत्य महाभयंकर आहे. त्यावरती प्रतिमा विचारते की काय सापडलं तुला, तू बोल ना. असं म्हटल्यानंतर सायली आपल्या लहानपणीचा फोटो दाखवते आणि ती सांगायला लागते की हे सापडलं. त्यावरती प्रतिमा म्हणते की म्हणजे काय आहे हे. त्यावरती सायली सांगू लागते की हा माझा लहानपणीचा फोटो आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते की तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते. अगं तुझ्या लहानपणीचा फोटो मला ऑलरेडी सापडलेला आहे. अगं ज्या वेळेला हे गेले होते ना कंप्लेंट नोंदवायला तेव्हा मधुभाऊंनी दिलेली कंप्लेंट सापडली आहे आणि मधुभाऊंनी दिलेली कंप्लेंट सापडल्यामुळे आता पुढचं सत्य आम्हाला समजलं आहे. रविराज सायलीला मिठी मारतात आणि माझी मुलगी म्हणून रविराज रडायला लागलेले आहेत. त्यानंतर रविराज सांगायला लागतात की ज्या वेळेला मी तिकडे गेलो होतो त्याच वेळेला मला समजलं तूच माझी मुलगी आहेस. मधुभाऊंनी तुझा त्यावेळेला सापडलेला फोटो आणि त्यावेळेच्या सगळ्या गोष्टी जपून ठेवल्या आणि त्याचमुळे हे सगळं काही घडले. फायनली सगळ्यांना सत्य समजलेलं आहे.